भुदरगड तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबांचा दुग्ध व्यवसाय हा प्रमुख आर्थिक आधार आहे. काही वर्षांपूर्वी शेतीपूरक म्हणून ओळखला जाणारा व्यवसाय हा सध्या प्रमुख व्यवसाय बनलाय. त्यामुळे जनावरांसाठी ओल्या सुक्या वैरणीची गरज अधिक प्रमाणात भासतीये. त्यातच साखर कारखान्याचा गळीत हंगाम संपल्यानं ओला चारा म्हणून मका, बाजरी, ज्वारी पिकाला मागणी वाढली आहे. त्यामुळे ओल्या पिकांचा भाव हजार ते पंधराशेच्या घरात गेलाय. भुदरगडच्या ग्रामीण भागातील खेडोपाडी झालेली दूध क्रांती शेतकरी आणि शेतमजूर यांना वरदान ठरल्यानं गावागावात दूध व्यवसायाकडे कल वाढलाय. काही सुशिक्षित बेरोजगार युवकांनी शासकीय योजनांचा लाभ घेऊन दूध उत्पादन सुरू केलंय. त्यासाठी जनावरांना चारा व्यवस्थापन महत्त्वाचं असल्यानं काही शेतकऱ्यांनी हत्ती गवत आणि खरीप हंगामातील भाताच्या वैरणीसह गवताची साठवण केली आहे. साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू असताना ऊसाच्या पाल्याचा वापर वैरणीसाठी करण्यात आला. मात्र आता गळीत हंगाम संपल्यानं ओल्या चाऱ्याची कमतरता भासतीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात लागवड केलेल्या मका, ज्वारी, बाजरी पिकाला मागणी वाढली आहे. सध्या या पिकांना प्रति गुंठा हजार ते पंधराशे रुपये भाव मिळतोय. अडीच ते तीन महिन्यात शेतकऱ्यांना एकरी सरासरी उत्पादन खर्च वजा जाता पस्तीस ते चाळीस हजार रुपये मिळतात. त्यामुळे खरीप हंगामातील पीक शेतकऱ्यांना वरदान ठरतंय.